सुरगाणा तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनात हस्ते शाळेचा प्रथम क्रमांक. सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हस्ते येथील शिक्षण विद्यार्थी यांनी 3 ते 5 जानेवारी Brahma Valley Public School and Junior College, Anjaneri, तालुका त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने 51वे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. त्यात हस्ते येथील शिक्षक यांच्या संकल्पनेतून गणिताचा रोबोटला प्रथम क्रमांक मिळाल्याने जिल्हा पातळीवरून राज्यस्तरीयवर निवड झाली. या निवड झाल्याने एकनाथ गायकवाड शिक्षक व केंद्रप्रमुख, ग्रामस्थ, कर्मचारी यांनी आभार मानले.
पण ह्या वेगळ्या युनिक आहे, ह्या वेगळ्या संख्या तयार झाल्या.
छान.
परत असं फिरवलं,
ओके. हां.
फिरवल्यानंतर हे पण वेगळी संख्या तयार झाली, अशी पण वेगळी संख्या तयार झाली. आणि परत आपण उभं केलं, उभं केलं तर परत वेगळी संख्या तयार झाली.
संख्या बदलते.
म्हणजे चारही बाजूने आपण जे फिरवलं तर चारही प्रकारच्या वेगवेगळ्या संख्या तयार होतात. म्हणजे संख्याज्ञान हे मुलांचं परिपूर्ण होतंय.
Very good. अच्छा.
ते हिवाळीचे शाळेत ते कितीपर्यंत पाढे बांधतात ते?
हां. ते तिथं ते हजार.
हजार.
हजार हजार, हा, हजारपर्यंत.
त्याचाच प्रकार आहे हा.
हे आहे आपल्याला, आपण मुलांना कोणच नाही तर आपण मुलांना काय शिकवतो, मुलांना शिकवतो आपण कोण कोणाचे प्रकार.
कोण?
नंतर आपण फिरवलं खाली हे पण आहे त्रिकोण, त्रिकोणाची माहिती सगळी. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कोण कोणाचे प्रकार, त्रिकोणाची माहिती, इतर माहिती सुद्धा आपण स्टोअर करून पोरांना ठेवतो. आणि हे मुलं मग कुठं ग्राउंडमध्ये किंवा कुठं वर्गामध्ये घेऊन आरामशीर हाताळू शकतात, ज्याला एखाद्याला समजलं नाही एखादी कन्सेप्ट ते कसं. आणि हे दुसरी गोष्ट आहे, आपण मुलांना हे शिकवतोय अपूर्णांक.
अपूर्णांक.
मग अपूर्णांक शिकवत असताना नुसतं आपण फिरवलं हे बघा, अर्धा झाला, अर्धा, पाऊण, पाव, या पद्धतीने.
हां. अर्धा. पाऊण. पाव.
म्हणजे हे एकदम सोप्या पद्धतीने नुसतं कार्डशीट कापून घेतलंय आणि त्याला फक्त हे करून दिलेलं आहे.
अच्छा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.